कोलिक–गोवा रस्त्याच्या दुरुस्तीला मिळाली गती. गोवा–महाराष्ट्र सरकार संयुक्तपणे करणार काम. शिवाजी पाटील एकटे नाहीत, सीमाभागाची ताकद सोबत – मुख्यमंत्री सावंत.
महाराष्ट्र गोवा जोडणाऱ्या महत्त्वाच्या कोलिक–गोवा रस्त्याच्या दुरुस्तीला अखेर गती मिळणार असून या कामासाठी भरघोस निधी देण्याची घोषणा गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी केली आहे. चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देताना त्यांनी ही ग्वाही दिली. कोलिक ते गोवा हा दोन्ही राज्यांना जोडणारा मुख्य आणि ऐतिहासिक मार्ग असला तरी गेल्या काही वर्षांपासून त्याची दुरवस्था तीव्र झाली आहे. त्यामुळे वाहतुकीत अडथळे निर्माण होऊन पर्यटन आणि व्यापारावरही मोठा परिणाम होतोय. या तक्रारींची दखल गोवा सरकारने घेतल्याचं मुख्यमंत्री सावंत यांनी स्पष्ट केलं. दरम्यान महाराष्ट्राचे माजी रोजगार हमी राज्यमंत्री भरमू पाटील यांनी मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं. चंदगड नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या चर्चेत राजकीय घडामोडींसह विकास कामांनाही प्राधान्य देण्यात आलं. मुख्यमंत्री सावंत यांनी यावेळी सांगितलं की चंदगड आणि गोव्याचे नाते अतूट आहे. कोलिक–गोवा रस्त्याची दुरवस्था ही दोन्ही राज्यांसाठी चिंतेची बाब आहे. हा रस्ता कोणत्याही परिस्थितीत दुरुस्त केला जाणार असून निधी कमी पडल्यास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेही मागणी करण्यात येईल. तसंच विरोधकांना संकेत देत त्यांनी म्हटलं की शिवाजी पाटील एकटे नाहीत, त्यांच्यासोबत सीमेवरील गोव्याची ताकद उभी आहे. रस्त्याची दुरुस्ती झाल्यास चंदगड गोवा प्रवास सुलभ होणार आहे, पर्यटन वाढेल, व्यापाराला चालना मिळेल आणि दोन्ही राज्यातील नागरिक त्यांच्या दैनंदिन व्यवहारात अधिक सक्षमपणे जोडले जातील. या घोषणेमुळे संपूर्ण सीमा भागात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.